नमस्कार, मी रीना मडवी, अस्सल आग्री मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे kolambi thali. पहिला मेनू Kolambiche Kalvan, दुसरा मेनू कोळंबी फ्राय, तिसरा मेनू प्रॉन्स कोळीवाडा तवा फ्राय. मार्केटमधून अशा प्रकारे कोलंबी साफ करून आणली आहे. पहिला मेनू Kolambiche Kalvan. साहित्य: वाटणासाठी साहित्य: ओल्या नारळाच्या खोबऱ्याचे तुकडे 1 वाटी, 1 वाटी कोथिंबीर, एका मिरचीचे तुकडे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, लसणाच्या 4 पाकळ्या. थोडंसं पाणी टाकून वाटण बारीक वाटून घ्या. वाटण इतकं बारीक असावं. एका कढईमध्ये 5-6 चमचे तेल ॲड करत आहे. 2 बारीक चिरलेले कांदे. कांदा मऊ होईपर्यंत परतवून घ्या. आलं लसूण मिरचीची पेस्ट 1 चमचा. गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्या. कांद्याला व आलं लसूण मिरचीला छान गोल्डन कलर आला आहे. अर्धा चमचा हळद, मोठे 2 चमचे आग्री मसाला. मसाले तेलामध्ये परतवून घेऊ.
20 कोलंब्या ॲड करत आहे. एका बटाट्याच्या मध्यम आकाराच्या फोडी ॲड करत आहे. 1 बाउल फिश करी वाटण ॲड करत आहे. 2 बाउल पाणी ॲड करत आहे. चवीनुसार मीठ. कोलंबीचं कालवण शिजायला 25 मिनिटं लागतील. 10 मिनिटं झाली आहेत. कालवण हलवून घ्या. कालवणाला आंबटपणा येण्यासाठी कैरीच्या 4 फोडी ॲड करत आहे. 25 मिनिटं झाली आहेत. कालवणाला छान घमघमाट वास सुटला आहे. मी कालवणाची ग्रेव्ही घट्ट ठेवली आहे. तुम्हाला जर कालवण पातळ पाहिजे असेल तर पाणी ॲड करा. कालवणातलं बटाट छान शिजलं आहे. गरमागरम कोलंबीचं कालवण रेडी आहे. दुसरा मेनू कोळंबी फ्राय. साहित्य: 1 छोटी वाटी तेल, 5 बारीक चिरलेले कांदे. कांदा मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. कांदा कोलंबीमध्ये जितका जास्त तितकी कोळंबी टेस्टी लागते. कांदा मऊ झालेला आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट 2 मोठे चमचे. आलं लसूण मिरचीचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घ्या.
कांद्याला हलका गोल्डन कलर आला आहे. मसाले टाकून घेऊ. हळद 1 चमचा, धणे जिरं पावडर 1 चमचा, गरम मसाला 1.5 चमचा, आग्री मसाला 2 मोठे चमचे. सर्व मसाले 1 मिनिटासाठी परतवून घ्या. अर्धा किलो कोलंबी स्वच्छ धुवून घेतली आहे. मसाल्यांबरोबर कोलंबी 2 मिनिटासाठी परतवून घ्या. चवीनुसार मीठ. कोलंबीला आंबटपणा येण्यासाठी कैरीच्या 4 फोडी ॲड करत आहे. 1 बाऊल बारीक चिरलेली कोथिंबीर. कोलंबी शिजायला 20 मिनिटं लागतात. 10 मिनिटं झाली आहेत. कोलंबीला छान पाणी सुटलं आहे. कोलंबी छान परतवून घेऊ. परत 10 मिनिटासाठी कोलंबी शिजायला ठेवू. 20 मिनिटं पूर्ण झाली आहेत. कोलंबीला छान घमघमाट वास सुटला आहे. गरमागरम कोलंबी फ्राय रेडी आहे. तिसरा मेनू प्रॉन्स कोळीवाडा तवा फ्राय.
साहित्य: Marinate process. Soya sauce 1 चमचा, हळद पाव चमचा, अर्धा चमचा फिश मसाला, रंगासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, आलं लसूण मिरचीची पेस्ट 1 चमचा. हे सर्व मिक्स करा. ह्या डिशसाठी मी 14 कोलंब्यांचा वापर केला आहे. अर्ध्या तासासाठी मॅरिनेटसाठी ठेवू. Coating process. पाव चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ, तांदळाचे पीठ 1 चमचा, बारीक रवा 1 चमचा, चणा पीठ 1 चमचा. हे मिक्स करून घ्या. कोटिंग तयार आहे. अशा प्रकारे सर्व कोलंब्यांना कोटिंग लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारच्या कोटिंगमुळे प्रॉन्सला छान क्रिस्पीपणा येतो. सर्व प्रॉन्सना कोटिंग करून झाले आहे. फ्राय करण्यापुरता तेल ॲड करत आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत प्रॉन्स फ्राय करू. कोलंबी शिजायला 10 मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम लो असावी.
अशा प्रकारे काट्याच्या साहाय्याने कोळंबी पलटून दोन्ही साईडनी गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊ. दोन्ही साईडनी कोळंबीला छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. गरमागरम प्रॉन्स कोळीवाडा तवा फ्राय रेडी आहे. कोळंबी थाळी रेडी आहे. कशी झाली कोळंबी थाळी कमेंट करून नक्की सांगा.